नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांची समस्या आहे की घूस घराला लागते किंवा काही वेळेस घराशेजारी आपण जर तरकारी केलं पीक तर तरकारी पिकाला देखील लागते. कारण काय होतं की आता आपण चवळी कुठं उडीद मूग असं घराजवळ किंवा शेतामध्ये केली तर त्याला देखील घूस लागत असते. मग आपल्याला ही घूस लागल्यावरती तुम्ही बघू शकता आज आमची इथं देखील अशी घूस लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय झालं की इथं आळसुंदा केलेला होता, म्हणजे आपल्याला भाजीसाठी आळसुंदा केलता. काय शेतकरी आपल्या मूग करीत असतात, उडीद करीत असतात. तर काय झालं बघा, ह्या का ह्या ह्या घुशीने कशा प्रकारे होल पाडलेला आहे. कारण इतकी घुशी तर ताप देते, हे बघा, ही कशी होल पाडलेली आहेत. आणि घुस दिवसा अजिबात नाही, सगळं रातचं काम करते. त्याच्यामुळे आता अजून मी इकडे देखील धावतो. रद्दी साहित्य जे आपण ठेवलेलं असतं, मग ते रद्दी साहित्य ठेवल्यावर काय होतं की अशी प्रकारे घुस लागते. आता तुम्ही बघू शकता इथं काय थोडं रद्दी सामान होतं, पण कशा प्रकारे घुस लागली. इथं बांगड्या टाकल्या का आपल्या काचा टाकल्या ती, पण काचाला सुद्धा घुस मिळत नाही. दुसरं महत्वाचं की ही कशा प्रकारे माती घुसणी उकारली या, अक्षरशः आम्ही थकून गेलोय, घुस बिलकुल देखील. तर आता ह्याला उपाय काय करायचा आज मी ठरवलंय. तर काय करायचं, आपण अशी पत्र्याची पेटी आपल्या प्रत्येकाच्या घरी असती, मग ही पत्र्याची पेटी घ्यायची आणि पत्र्याची पेटी घेतल्यावर आपण त्याला ही कशा प्रकारे जुगाड केलंय इकडे दाखव बाबा. तर आपण काय करायचं, हो का, अगदी सोपं ही जुगाड करायचं म्हणलं तर ही तारा लावल्या दोन आणि इकडून एक तार लावली, एक वाटी लावली आपण मध्ये. आता हे लावायचं कारण म्हणजे काय, ज्या वेळेस आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार, आता हे काही गहू, तर आता आपण काय करायचं, ह्या अशा प्रकारे दोन तारा लावून इथे एक तार लावली, ह्या वाटीमध्ये आपण गहू वाटायचा. आता खाली सांडून द्यायचं नाही गहू अजिबात, हे असं गहू वाटायचं. आणि ज्या वेळेस आपल्या शेतामध्ये म्हणा घराच्या आजू आजूबाजूला ज्यावेळेस घुस येईल खायला, त्यावेळेस घुस काय करणार, ह्याच्यावरती येणार आणि ह्याच्यावरती येऊन ह्या वाटीत उडी मारून खायला बघणार. पण तेवढ्यात काय होतंय की ही जी झाकण असतं हे असं झाकण आपण उघडं ठेवणार आहे. मग घुस आली की ह्याच्यावर बसली की लगेच जाऊ का अशी पेटी लागून जाते या, त्याच्यामुळे घुस ऑटोमॅटिक आतमध्ये कोंडली जाणार आहे. तर अशा प्रकारे आपलं अगदी सोपं जुगाड आहे. कारण काय होतंय, तुम्ही किती जरी औषध ठेवलं आणि गोळ्या ठेवल्या वेगवेगळ्या प्रकारच्या, पण घुस बिलकुल खात नाही. कारण घुस गावतच नाही, किती जरी तुम्ही आबादला तरी घुस माराय गावत नाही. कारण जर घुसीला लवकरच असं जुगाड जर नाही केलं तर शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये घास असू द्या, इतर आपण काय आणि आजूबाजूला शेतामध्ये असे कडधान्याची पिकं घेतली तर त्याला लागती घूस, घराला घूस लागती. मग घूस लागल्यावर आपल्याला सगळ्यात सोपं जुगाड ही एकदम अगदी सोपं जुगाड आहे. अशा प्रकारे आपण जुगाड करायचं आणि आपल्या जिथं ग- घरापाशी घूस लागली या किंवा शेतामध्ये घूस लागली तिथं ही अशी पेटी नेऊन मांडायची. अशी पेटी नेऊन मांडली की ऑटोमॅटिक घूस येणार आणि घूस आली किंवा काही ऑटोमॅटिक पेटी खाली पडती या आणि त्यात लगेच घूस कोंडली जाणार. मग आपण घूस गोणीमध्ये भरायची आणि लांब सोडून द्यायची तिकडं. अगदी सोपा पर्याय आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनाही ज्यांच्या शेतामध्ये किंवा घराला घूस लागली त्यांनी असा अगदी एक रुपयानं खर्च होता घरगुती प्रयोग हा आपला घरगुती उपाय आहे, जुगाड करायचा आहे फक्त. तर आता काय करतो मी, ही पेटी तिथं ठेवणार आहे, जिथं घुसनी उकारले तिथं पेटी ठेवतो आणि ज्यावेळेस घूस खायला येईन आणि घूस ह्यात कोंडली जाईल त्यावेळेस मी तुम्हाला प्रत्यक्ष घूस कशी पकडली या आणि ती देखील तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. कारण मित्रांनो काय होतं की घूस लागल्यावर घराला अख्ख्या घराला आपल्या पोकाळ करते या. मग अशा प्रकारे घूस धरायची आणि लांब नेऊन सोडून द्यायची. तर अशा प्रकारे आपण ही आता मी पेटी ठेवतो. तर आता मी काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये एक बारका दगड ठेवला आहे. दगड ठेवायचं कारण का, कारण ही जी झाकण आहे ही ज्यावेळेस पटकीने पडन, ह्याच्यावरती घूस चालली खायला आली की ही झाकण पटकीने पडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय केलं, ह्याच्यामध्ये बारका एक दगड ठेवलाय, तुम्ही बघू शकता थोडं वजन पडलं हो का, हे बघा लगेचच ती पेटी पडती. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपण जुगाड करायचे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.